लाडक्या बहिणींना ते जे 1,500 रुपये आहे ते वेळेवर मिळत नाही आणि लाखो लाडक्या बहिणी निवडणुकीच्या अगोदर यादीत होत्या, पण नंतर त्यांना काही ना काही कारणास्तव जाचकाठीमुळे गाळण्यात आलं. अशा परिस्थितीमध्ये काय मागणी राहील सरकारकडे?
तवा नव्हत्या का अटी मतदान घेऊस तर? तवा अटी नव्हत्या का? तवा जमत होता. हे तात्पुरता आनंद देणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि मराठ्यांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हे तात्पुरता आनंद देणार सरकार आहे, लढणारा फक्त खंबीर लागतो. तात्पुरता आनंद जरी दिला तरी पुन्हा नीट करणारा पाहिजे. यांनी आमचे प्रमाणपत्रावर सांगतो, म्हणजे शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणीच्या तिथंच येतं हे विषय. वाटप नाही केली की सरकारच्या मागं लागलोच म्हणून समजायचं. तुम्हाला आम्ही तात्पुरत्या आनंदात जगून नाही देणार. तुम्हाला वाटतं असं आम्ही तात्पुरता आनंद दिला आणि आम्ही तात्पुरत्या आनंदात जगू, तुम्हाला जगूच देत नाहीत आम्ही तात्पुरत्या आनंदात, अजिबात नाही. तेच लाडक्या बहिणीच केलं. लोकांना समजलं पाहिजे हो, लाडक्या बहिणींना पण राज्यातल्या शेतकऱ्यांना पण समजलं पाहिजे हे लोक आपल्याला फसवतात वारंवार. कशाला यांच्या मागं पळायचं आता, यांना नीट करायचं आता. लय प्रचंड मोठं आंदोलन उभं राहणार आहे आता शेतकऱ्याच्या भागात. यांना ना असं राज्याला देशाला थरकाप उडाला पाहिजे असं आंदोलन भयानक उभा करतो आता. बघा कसं काय शेतकऱ्याला न्याय देत नाही ते, लाडक्या बहिणीला कसं काय न्याय देत नाहीत, मराठ्याला कसा न्याय देत नाही, सगळं बघतो मी यांच्याकडे.
या आंदोलनामध्ये लाडक्या बहिणीचा विषय घेणार का? कारण लाखो लाडक्या बहिणींचा आज मिळणारा हप्ता बंद झाला.
लाडक्या बहिणीने एकच काम करावं, या निवडणूक ज्याने फसवलं त्याचा व्यवहारच करून टाकावं, तेव्हाही नीट होत असं. समोरचं जसं वागन तसं वागायचं. समोरच्याने आपल्याला तात्पुरता आनंद दिला, आपल्याला हिनीलय म्हणतात, त्याला अपमान केला म्हणतात, आपल्याला चिल्लर समजित हे लोक. पैसे देऊन 1000-1500 रुपये देऊन आपली इज्जत घातल्यासारखं काम करते ते. यांची इज्जतच घालून टाकायची पुरी. एकदम सोपं औषध. समोरचं जसं वागलं तसं वागायचं, कणखरच व्हायचं इथून पुढं. मराठे कसे कणखर झालेत, मराठ्याला धोका दिला की मराठ्यांनी पाळलाच. ते म्हणतच नाहीत महाविकास आघाडी आमची आहे आणि महायुती आमची आहे, ते म्हणत नाहीत काँग्रेस भाजप शिवसेना आमची, पाळलाच. हेच लाडक्या बहिणींना पुढच्या काळात आणि शेतकऱ्यांनी करायचं, आमचा कोणीच नाही. आम्हाला धोका देणाराचा बुकटाच करून टाकायचा, निवडणूकच नाही होऊन द्यायची.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आता येणार आहे. महापालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सर्व निवडणुकीमध्ये जर शेतकऱ्यांना जर मदत मिळाली नाही तर तुम्ही काही वेगळी भूमिका घ्या.
निवडणूकच होऊन देणार नाही तर राज्यात मला शेतकरी सगळे होऊनच द्यायचं नाही. ज्या राज्यात शेतकरी सुखी नाही काय निवडणूक घेतो रे? तुमचा गुलाल तिकडे फेका ना एखाद्या नदीत वाड्यात जाऊन तिकडे. इथं आमचे मरायचे बरे आले, इथं संसार उद्ध्वस्त झाले सगळ्या शेतकऱ्यांचे. मतदान मागायला आम्हालाच येणार आणि आम्ही बी मतदान करणार. मायाला आपण तरी किती पागल आहेत मग. आपलं शेतकऱ्यांचं पूर्व वाटोळं झालं तरी त्यांना मग ते मतदान करणार आपण, किंवा आपण म्हणणार घ्या गावात आणि आपण मतदानाला जाणार. कोणाच्या एका शेतकऱ्यांना कोणा सभेला जायचं नाही, उद्यापासून सगळं बंद. शेतकऱ्यांनी कोणा सभेला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, नुसते हिंडून द्यायचे नेते एकटेच. आमच्या गावात बॅलेट पेपर लावायचाच नाही.
विषय संपला. आमच्या गावात यायचं नाही अजिबात कोणी बॅलेट पेपर घेऊन. तिकडे निवडणुका घ्या नाही, तिकडे मस्त वाटत जमाना तिकडे. आमच्या गावात बॅलेट पेपर दिसला नाही पाहिजे अजिबात. मतदानाचं ते भगुने घेऊन आमच्या गावात यायचे नाही, त्या बकेटान फकेटान घेऊन यायचं नाही. एकाने सुद्धा गावात उभं राहायचं नाही आमचं, यायचंच नाही गावात. गावात तिकडे बॅलेट तिकडे आथरा म्हणा, समुद्राच्या काठा काठाला तिकडे कडी कडीने, आणि तिकडेच घ्या म्हणा मतदान. इकडे गावात आणायचं नाही आमच्या, नाही तर आमच्या पुऱ्या मागण्याचं मान्य करायचं शेतकऱ्याच्या, मराठ्याच्या सुद्धा पुऱ्या. बॅलेट नाही, फिलेट नाही, काय नाही, चल फेकून द्या तिकडे.
आणि तरी ते मतदानाचं साहित्य घेऊन आले तर?
कस काय येते ना, राज्य आमचं आहे, शेतकऱ्यापेक्षा इथं कोण आहे? इथं शेतकऱ्यापेक्षा कोण आहे? निवडणूक कशी घेते मग? तर तुम्ही ज्याचं मतदान घ्यायचं त्याच्या विरोधात चालला, त्याचा अर्थ असा होतो. शेतकरी काय सांगतो, आमच्या गावात बॅलेट पेपर आणायचा नाही, निवडणूक घ्यायची नाही. तुम्ही कोणासाठी काम करता सरकार म्हणून? जनतेसाठी. जनता काय म्हणते तुम्हाला? आणायचं नाही. मग तुम्हाला प्रिय कोण हे शेतकऱ्यांनी ठरवायचं. म्हणजे सरकारला प्रिय कोण आहे? निवडणूक, शेतकरी नाही. जनता सांगते ना, आमच्या इथं बॅलेट पेपर घेऊन यायचं नाही गावात, निवडणूक घ्यायची नाही. सरकारने ऐकायचं, नको बा, आपली जनता म्हणते नाही निवडणूक घ्यायची नाही घ्यायची. मग तुमचं खरं शेतकऱ्यावर प्रेम आहे. आणि तुम्ही शेतकरी जर म्हणतोय निवडणूक घ्यायची नाही, आमच्या मागण्या पुऱ्या मान्य होस तर तुम्ही बॅलेट पेपर गावात आणायचा नाही, तरी तुम्ही आणतात म्हणल्यावर तुम्ही गुंडाराज करायले. मग तुम्हाला शेतकऱ्याशी नाही घेणं तर निवडणुकीशी देणं घेणं हे शेतकऱ्यांना अर्थ काढायचा. आणि ते कसं काय ते आम्ही बघतो ना.